महाकविसंमेलन धाराशिव राज्याभिषेक सोहळा समिती आयोजित महाकविसंमेलन 2024.
तुम्हाला शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. न भाजलेल्याचं दुःख असं असते. भाजलेल्याचे दुःख असते. नाही, दुःखाला अंत नाही. मी तुम्हाला जगात भारताचा पहिला नंबर आहे त्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आपण चीनला मागं टाकलेलं आहे आणि त्यात माझा खारीचा वाटा आहे, तुमचाही असेल. आणि जगभरात जेवढा कोरोना लॉस झाला तो आपण भरून काढला याचा. माहेरात बये शेजारी पाजारी वेगळच बघतात, बघ निघाला ग काटा धर तळ हातामंदी. काय संस्कृती आहे की काट्याला पण तळ हातावर मिरवण्याची गोष्ट सांगते. आणि ही लहानपणीची आठवण आहे. ज्यांना काटा मोडलेला आहे त्यांनी हा खेळ खेळलेला आहे. ज्या माणसानं हा खेळ खेळला आहे तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, कारण त्याच्याकडे आठवण आहे. ज्या माणसाला लहानपणी हा काटा मोडूनही ज्या माणसानं हा खेळ खेळला नाही त्याच्यासारखा दलिंदर माणूस कोणीच नाही. अशा माणसाला चार मजली इमारतीवर घेऊन जावं, मुंडक्यावर सोडून द्या, नाही गेलं तर परत नेऊन परत सोडून द्या. म्हणजे जगतो कशाला, खाला करा भुईला भार. लहानपणीची आठवण बघा. बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी.
चेहऱ्याच्या पोरीचं कळालं लोकांना. बापानीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी, बघ मुचकुनी काटा. काट्याचा काय महिमा आहे बघ. बघ मुचकुनी काटा, केलं दोघाला बेजार. बघ मुचकुनी काटा, केलं दोघाला बेजार. रोज मोडावे तर तुला, रोज मोडावे तर तुला काटे हजार हजार. तू ग नाजूक हरणी. लेकीबाळी माहेरला आल्या की आज्या मावश्या वगैरे आत्या आजूबाजूच्या म्हाताऱ्या कोताऱ्या अशी माया करतात ना, बोट मोडतात अशी, आला बाला म्हणतात वाटतं त्याला. लग्नानंतर कळालं साहेब ते आपल्यावर मोडलेले असतात. त्यांचं बोलणं लई भारी असतंय. मै सुगरण, मो छकुल, मो सोनं, मो पिल्लू. त्याला काय माहित आहे हा आतंकवादी आतंकवादी कारवाई करतात. आपल्याला सहन करावं लागतं. त्याच्यामुळे तू ग नाजूक हरणी, देतो बिब्याचा फणका. काटा काढल्यानंतर बिब्बा पोळवला जातो, त्याला फणका म्हणतात. काही ठिकाणी मेण पोळवलं जातं, गुळ पोळवलं जातो, हळद पोळवली जाते, फणका तो. तू ग नाजूक हरणी, देतो बिब्याचा फणका, दृष्ट लागणार नाही नाही हुरुपाचा धोका. आणि शेवट आहे, जरा जपून चालाव, जरा जपून चालाव, बऱ्या नसतात वाटा. वाटा का बऱ्या नाही? कारण भाऊ, भैया, दादा, भाई हे जिव्हाळ्याचे, मायेचे, आधाराचे शब्द होते. आज भाई दहशतीत बदलला, भाऊ दहशतीत बदलला, दादा दहशतीत बदलला आणि भैयाही दहशतीत बदलला. मला फक्त एकच विनंती करायची आहे की आपण या शब्दांचं पावित्र्य जपलं पाहिजे. जरा जपून चालावं, बऱ्या नसतात वाटा, बाई टप्पून असतो वाट वाटवर.
काट्यावर आलेला कवी आणि तुम्हाला माहिती की हे ज्या पद्धतीची रचना त्यांनी म्हटली, पण आता बायकासुद्धा पुरुषांना ओळखून असतात बरं का अनेक वेळा. तर ही गोष्ट आहे करोनाच्या काळातली. एका शेतातल्या गड्याने.